पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालुक्यातील कौलव येथील गायरान जमिनीवर होऊ घातलेला एम I D C प्रकल्प रद्द करावा, अन्यथा नऊ ऑगस्टला गावातील मारुती देवालय येथे सकाळी दहा वाजल्यापासून आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा गावातील सर्वपक्षीय नेत्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदनात म्हटले आहे की कौलव ग्रामपंचायत व नागरिक यांच्याशी कोणतीही सूचना किंवा पत्रव्यवहार न करता राधानगरी भुदरगडचे आमदार प्रकाश आंबेडकर यांनी मनमानी व हुकुमशाहीने चराऊ गायरान व शेतजमीन मिनी एम I D सीसाठी अनेक अधिकाऱ्यांच्या संगनमताने बळकावलेली आहे. आमच्या गाय गावाच्या गायरान हद्दीतील संपादित गट क्रमांक सहाशे वीस व एक हजार एकशे एक अ व इतर मिळून तेरा गटाचे एकत्रित क्षेत्र एकशे चौतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव शून्य शून्य हेक्टर जमीन हे गायरान असून आम्ही आमच्या गावातील पशुपालन शेतकरी वर्ग गाई, म्हैस, शेळ्या सदरच्या गायरानात चारत असतो. त्यामुळे गावातील बहुसंख्येने भूमिहीन अल्पभूधारक शेतकरी वर्गाची उपजीविका दूध उत्पादनावरच अवलंबून आहे. विशेष म्हणजे गावात आठ ते दहा दूध संकलन संस्था असून दररोज सुमारे पाच हजारच्या लिटर पुढे लिटरच्या पुढे दूध उत्पादित होत असते. हजारो गुराढोरांना चरण्यास जागा नाही. गावच्या हद्दीतील जमीन ही पूर्वी धामोड धरणग्रस्त लोकांना घरासाठी व शेतजमिनीसाठी दिलेली होती. तसेच तेलदरा व अटकातील दरातील हजारो एकर गायरान जमीन दहा वर्षापूर्वी पिंपळवाडी गावाला पाणी तलावासाठी दिलेली आहे. सध्या तलाव बांधलेला आहे. भविष्यातील वाढीव लोकसंख्येला रहिवाशी प्लॉट कारणासाठी जागा उपलब्ध होणार नाही. आता फक्त रिकामी गायरान चराऊ जागा शिल्लक राहिलेली आहे, ती पण मिनी एम I D सीला घेतली तरी गावच्या नागरिकांना याचा मोठा तोटा सहन करावा लागणार आहे. तसेच खाजगी शेतजमीन क्षेत्र क्रमांक क्षेत्र गट क्रमांक सहाशे एक एकूण क्षेत्र एक हेक्टर दहा गुंठे हे क्षेत्र अमृत विष्णू पाटील, योगेश बाजीराव पाटील गटखाते पाचशे ऐंशी, सुलोचना गोविंदराव पाटील गटखाते दोन हजार नऊशे सदुसष्ट, अरुंधती अरविंद जाधव गटखाते पाचशे शेहेचाळीस, विद्या अमोल जाधव गटखाते पाचशे शेहेचाळीस, संतोष मारुतराव पाटील गटखाते पाचशे शेहेचाळीस, स्मिता संदीप शिंदे गटखाते पाचशे शेहेचाळीस. त्यातील दिनांक एक चार दोन हजार चोवीस रोजी फेरफार क्रमांक चार हजार चारशे बत्तीसनुसार सदर सातबारामध्ये इतर हक्कामध्ये औद्योगिक क्षेत्रासाठी mini M I D C संपादनास समाविष्ट क्षेत्र सत्तेचाळीस गुंठे एवढे माननीय तलाठी कौलव यांच्याकडून सातबारामध्ये फेरफार केलेले आहे. सदर शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची सूचना न देता फेरफार केलेले आहे. हा त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. उद्योगातील दूषित पाणी बाहेर पडून परिसरातील शेती, पशुपक्षी, वनस्पती यांना बाधित होणार आहे. गावाला लागूनच असलेल्या भोगावती नदीत वरून वाहत आलेले ओढ्या नाल्यातून दूषित पाणी येऊन स्वच्छ पाणी दूषित होणार आहे. याचा फार मोठा सर्व सजीव यांच्यावर पर्यावरणाचा परिणाम होणार आहे. पर्यावरण संरक्षणामध्ये या गायरानाचा मोठा सहभाग असून या गायरानामुळे आमच्या गावातील पाण्याच्या उद्भवाचे संरक्षण होत असून मिनी एम I D सीमुळे गावाचे जनजीवनास धोका निर्माण होऊ शकतो. मिनी एम I D सीमुळे वाढती गुन्हेगारी व एकाधिकारशाही फोफावणार आहे. कागल येथील एम I D सीमध्ये सध्या परप्रांतीय यांचा बारा बारा तास काम आणि कमी वेतन यावरती भरणा झाल्याने कागल परिसरातील लोकांना काम नाही. तसाच परिणाम गायरानात होणाऱ्या एम I D सीमुळे परिसरातील लोकांवर होणार आहे. जमीन देऊन त्यांना नोकऱ्या मिळणारच नाहीत. आमच्या तालुक्यात अन्यत्र कुठेही ही एम I D C उभारण्यास आमचे सहकार्य राहील. मात्र आमचे आमच्या गावच्या हद्दीत ही mini M I D C उभा करण्याचा अट्टहास धरल्यास आमच्या गुराढोरांच्या चारा पाण्याची शपथ घेऊन तीव्र आंदोलनाशिवाय पर्याय नाही. सध्या कौलव गावचे नागरिक दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजीपासून बेमुदत चक्रीय उपोषण करत आहेत. गावातील mini M I D C रद्द करून ग्रामसभेचा व ग्रामस्थांचा आदर करून चरा व गायरान संरक्षण करावे अशी मागणीही या निवेदनात केली आहे. यावेळी राधानगरी तालुक्याचे नेते उदयसिंह पाटील, काँग्रेस पक्षाचे समन्वयक सुशील पाटील, भोगावती कारखान्याचे माजी चेअरमन सदाशिवराव चरापले, धैर्यशील पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
कौलो गावामध्ये गायरानामध्ये एम I D C नवीन प्रकल्प करण्याच्या भूमिका घेतलेली होती. त्याला आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विरोध केलेला आहे आणि थांबवण्याचं काम आम्ही ह्या ठिकाणी करत आहे. गावाला जमीन कमी आहे, खाली डोंगर वर व खाली नदी आणि वर डोंगर असल्यामुळं क्षेत्र कमी असल्यामुळं लोकांनाच आमच्या पाच हजार लोकसंख्येच्या गावाला क्षेत्र कमी आहे आणि त्यासाठी आम्ही ही एम I D C थांबवत आहे. त्याला बरीच कारणं आहेत. एक तर जवळ ठिपुलीची एम I D C चालू होती, ती बंद आहे. या जायला कोल्हापूरपासून जवळजवळ तीस किलोमीटर अंतर आहे. ही अशी बरीचशी कारणं त्यामध्ये आहेत. वास्तविकपणे ही जमीन शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्यांची असेल, जनावरांना असेल किंवा तिथं राहणाऱ्या लोकांसाठी आहे, ती त्यांना मिळावी यासाठी आम्ही हा प्रकल्पाला थांबवत आहे.
राधानगरी तालुक्यामधील कौलव या गावामध्ये एम I D C लादण्याचा प्रकार जो चालू आहे, त्यासाठी त्याच्या विरोधात म्हणून आम्ही आज सर्व कौलव गावातील सर्व पक्षीय, सर्व प्रमुख नेते मंडळी, सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना त्याचा विरोध म्हणून निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत. या विरोधाची दखल या या निवेदनाची दखल त्यांनी जर घेतली नाही तर येत्या नऊ तारखेला, नऊ ऑगस्टच्या दरम्यान या ठिकाणी या एम I D सीच्या विरोधात आमरण उपोषणचं या ठिकाणी ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.